शाहू महाराज यांच्या समाधी स्मारकाचा ऐतिहासिक लोकार्पण सोहळा आज नर्सरी बाग, सिद्धार्थनगर, kolhapur येथे मोठ्या दिमाखात पार पडला. आज सकाळी दहा वाजता कसबा बावडा येथील छत्रपती शाहू जन्मस्थळापासून शाहू समता ज्योत काढण्यात आली. यानंतर मराठा महासंघाचे अध्यक्ष वसंतराव मुळीक यांच्याबरोबर अनेक पदाधिकारी, स्केटिंगपटू, धावपटू आणि अनेक पक्षाचे पदाधिकारी यांच्यासह सर्व लवाजमा शाहू समता ज्योत घेऊन दसरा चौकात हजर झाले. या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून समता ज्योत समाधीस्थळावर नेण्यात आली. छत्रपती शाहू महाराजांच्या अमूल्य कार्याचा आढावा विविध फलकांद्वारे समाधीस्थळावर घेण्यात आला होता. यामध्ये त्यांनी केलेले अतुलनीय काम दिसून येत होते. नर्सरी बागेत गंगाराम कांबळे यांच्या हॉटेलचा सजीव देखावा हा महत्त्वपूर्ण प्रसंग दाखवण्यात आला होता. यावेळी समाधीस्थळावर पोवाडे आणि पोलीस दलाच्या बँड पथकाने सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. देशाचे नेते खासदार शरद पवार यांच्या शुभ हस्ते छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीस्थळाचा लोकार्पण सोहळा यावेळी पार पडला. यावेळी महापौर ॲडव्होकेट सुरमंजरी लाटकर, राज्याचे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ, पालकमंत्री सतेज पाटील, राज्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर, खासदार संभाजीराजे, खासदार संजय मंडलिक, खासदार धैर्यशील माने, आमदार चंद्रकांत जाधव, आमदार ऋतुराज पाटील, आमदार राजेश पाटील, माजी आमदार मालोजीराजे, आमदार प्रकाश आवाडे, भाजपचे महेश जाधव यांच्यासह विविध पक्षातील पदाधिकारी, नगरसेवक आणि kolhapur आतील जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आजच आमचे Live Marathiचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.